पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी, जो असतीये समृद्धी विनियोग करी. या ठिकाणी गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग सांगितलेला आहे आणि या कर्मयोगाचं विवेचन करताना माऊली यज्ञ शिष्टाशिन संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः या श्लोकावर भाष्य करताना म्हणतात की हे अर्जुना, श्रीकृष्ण म्हणतात हे अर्जुना, यज्ञशिष्टाशिन संतो, यज्ञावशिष्ट जे आहे ते स्वीकारणं म्हणजे भोगरहित अवस्था आहे. म्हणजे या ठिकाणी यज्ञ संकल्पना स्पष्ट करताना भूतयज्ञ, पितृयज्ञ, देवयज्ञ, अतिथी यज्ञ म्हणजे प्रत्येक गोष्ट ही धर्मानुसार आहे. यज्ञ आणि धर्म या दोन्ही कल्पना माऊलींनी जोडून दिलेल्या आहेत. स्वधर्म म्हणजेच यज्ञ आहे आणि आपण स्वधर्माचं परिपालन करतो म्हणजे यज्ञच करतो. आणि या यज्ञामध्ये, कारण यज्ञातली मुख्य भूमिका कोणती असते? इदन्न मम. यज्ञ म्हणजे इदन्न मम, इदन म्हणजे हे, हे म्हणजे हे सगळं संपत्ती जात आघवे, हे सगळं इदन आणि न मम हे माझं नाही, मग मी समर्पण करतोय. माझ्या हातात माझ्या हातात जेवढं आलं, माझ्या पाशी जेवढं आहे तेवढं मी समर्पित करतो. आणि हे जेव्हा समर्पित आपण करतो तेव्हा त्यावर आपला अधिकार राहत नाही आणि म्हणून तो यज्ञ आहे. ते समाजाचं होतं, ते ईश्वराचं होतं. या दृष्टीने यज्ञ क्रिया उचिता यज्ञेशी हवन करता हुतशेष स्वभावता उरे जे जे. ते म्हणतात की मग तुम्ही जे जे प्राप्त करता ते धर्माने प्राप्त केलं पाहिजे आणि विनियोग सुद्धा धर्मातच केला पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. ते या अर्थाने की माणसाने जे द्रव्य मिळवायचंय, जे संपत्ती मिळवायची आहे ती धर्माने मिळवली पाहिजे आणि ही उत्तम व्यवहारे, उत्तम दर्जाचा व्यवहार करून प्राप्त केली पाहिजे. अर्थात त्यामध्ये धर्म हा मुख्य आहे. आणि उदास विचारे वेच करी, वेच करताना त्याचा विनियोग करताना उदास म्हणजे उदासीनता नव्हे, उदासीनता न्यूट्रल ही अवस्था नाही. मग उदासीनता म्हणजे किंवा उदासीन वृत्ती म्हणजे ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही अशी बुद्धी, निस्वार्थ बुद्धीनं आपण तो खर्च केला पाहिजे. जे आपण प्राप्त करतो त्या प्राप्त करण्यावर परिपूर्ण आपलाच अधिकार असतो असं नाही, त्यावर समाजाचाही अधिकार आहे. आणि म्हणून भागवतकारांनी सस्तेनो दंडमर्हती ही संकल्पना मांडत असताना असं म्हटलंय की जो माणूस आपल्या पोटापेक्षा जास्त आपल्याजवळ साठवतो, मिळवतो, ठेवतो तो चोर आहे. आणि हे योग्यच आहे, कारण या ठिकाणी आहेरे आणि नाहिरे असे जे वर्ग आज आपल्याला दिसतायत, आहेरे म्हणजे काय, ज्याच्याजवळ सगळं काही आहे, आणि नाहिरे म्हणजे ज्याच्याजवळ काहीच नाही, दारिद्र्य आहे. अठरा विश्वे दारिद्र्य ज्याच्याकडे आहे. आणि वर असीम नगरी असीम गगनी नक्षत्रांच्या राशी. एका ठिकाणी वर्णन करण्यात आलेले कवीने असं केलंय की एका बाजूला कंगाल खोपटी कोळ्यांची बाजूस, एका बाजूला कंगाल माणसं आहेत, त्यांचे बारीक बारीक झोपडे आहेत, आणि दुसऱ्या बाजूला वर असीम गगनी नक्षत्रांच्या राशी, प्रचंड श्रीमंती आहे. एका बाजूला प्रचंड गरिबी आहे, दुसऱ्या बाजूला प्रचंड श्रीमंती आहे. त्याला म्हणतात समाजातले हे दोन गट. मग यामध्ये प्रचंड श्रीमंत का झाले? अहो हे श्रीमंत झाले कारण गरिबाचा पैसा त्यांनी घेतला, हा त्याचा आजचा अर्थ आहे. आज मार्क्सवाद आपल्याला हेच सांगतो. आणि म्हणून मार्क्सवादी भूमिका आज आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला जुन्या काळातली धर्मसंकल्पना लक्षात घ्यावी लागते. धर्माने असं सांगितलंय की जर आपण आपल्या गरजेपेक्षा जास्त जर आपण आपल्या जवळ ठेवली संपत्ती, घेतली, मिळवली, तर आपण चोरी केली हा त्याचा अर्थ आहे, कारण आपण गरिबाची संपत्ती चोरली. तुम्ही म्हणाल मी कुठे चोरली? तुम्ही चोरली नसेल, परंतु तुम्हाला मिळालेली संपत्ती याच्यावर गरिबाचा अधिकार होता. तुम्हाला जेवढं पाहिजे त्यापेक्षा जास्त तुम्ही मिळवलं, हे जास्तीचं तुमचं नाहीये, ते गरिबाचं, आणि म्हणून तुम्ही चोर आहात असा त्याचा अर्थ आहे. या ठिकाणी नीती संकल्पना ही कायद्यापेक्षा नीतीची व्याप्ती मोठी आहे, आणि म्हणून कायद्यापेक्षा नीतीला स्थान जुन्या काळामध्ये दिलेलं आहे. नीतिभेदू अंकुशू असं माऊलींनी म्हटलंय. नीतिभेद हा अंकुश आहे. समाजावरती अंकुश पाहिजे, कशाचा? तर नीतीचा. आणि ही नीती धर्माने बांधलेली असते, धर्मयुक्त असते, म्हणून त्या नीतीवरती धर्माची सत्ता आहे. आणि हा धर्म म्हणजे यज्ञ धर्म, निस्वार्थ असणारा, इदन्न मम म्हणणारा धर्म. आणि या धर्माच्या संदर्भात ते म्हणतात की आपण यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जय जय.
हवन केल्यानंतर जे शिल्लक राहतं ते आपलं आहे, त्याला आपण शेष असं म्हणतो. शेष म्हणजे शिल्लक राहिलेलं. तेव्हा या शेषावर बाकी कोणाचाही अधिकार नसतो, तो आपला सर्वांचा असतो. म्हणून समर्पित केल्यानंतर जे शिल्लक राहतं, उरे जे उर्वरित राहतं ते आपलं आहे आणि त्यावर आपला अधिकार आहे. ते सुखे आपुले घरी कुटुंबेशी भोजन करी. तेव्हा आपण यज्ञ करतो, यज्ञामध्ये समर्पित करतो सगळं, आणि यज्ञामध्ये समर्पित झाल्यानंतर जे शिल्लक राहतं ते आपलं आहे आणि मग त्यावर आपला अधिकार आहे, कुटुंबाचा अधिकार आहे. कारण समर्पण केल्यानंतरही जे शिल्लक राहतं ते उर्वरित आपण त्यागयुक्त भोगाचा विचार जुन्या काळामध्ये संत साहित्याने त्याचप्रमाणे ऋषी महर्षींनी मांडलेला आहे. तेव्हा हे जे मांडलेलं आहे ते म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगी जे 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 आपण स्वधर्माच्या परिपालनातून जे आपण मिळवतो, अर्जे जे मिळवतो त्याचा विनियोग देखील स्वधर्मातच केला पाहिजे. आणि मग उरे जे भोगीचे संतोषीशी, आणि मग जे उर्वरित राहील ते आपण भोगलं पाहिजे, ते आपण घेतलं पाहिजे. आणि त्याच्या संतोषेशी हा शब्द वापरलाय, संतोष. संतोष म्हणजे आपल्याला कुठेही मनामध्ये किल्मिष येता कामा नये. मनातला मनाची समाधान वृत्ती, मनाची समधातता, मनाचं समाधान, मनाचं समाधान हे श्रेष्ठ आहे. कारण आपल्याला किती बरी परी पैसा मिळवला मिळाला तरी आपल्याला समाधान लाभत नसतं. काही मिळालं आपल्याला तरी आपल्याला अधिकची अपेक्षा असते. आणि म्हणून ते म्हणतात संतोषेशी संतोष. या राजधन गजधन असं म्हणतात की राजधन गजधन रतनधन हे जरी सगळे मिळाले तरी जर जब आये संतोष धन सब धन धूली समान, हे सगळे जरी धन मिळाले तरी संतोष हे मोठं धन आहे. आणि ते कोणत्या दुकानात मिळत नाही, कुठल्या बँकेत मिळत नाही, ते आपल्यालाच आपल्या मनाने प्राप्त करून घ्यावं लागतं. मनाची संतुष्टता हा श्रेष्ठ अशा प्रकारचा धर्म आहे. आणि म्हणून ते म्हणतात की जे जे आपण मिळवतो ते ते आपण धर्मातच खर्च केलं पाहिजे. जे जे आपण पैसा मिळवतो तो अन्नदान असो, त्याचप्रमाणे पानपया उभ्या करणं असो किंवा अन्नछत्र घालणे असो, धर्मकर्म करणे असो, यज्ञयाग करणे असो, मंदिर बांधणे असो, यामध्ये खर्च करा. मंदिरासाठी द्या, समाजासाठी द्या, देवासाठी द्या. हा धर्म झाला, हे धर्म कार्य झालं. आणि मग जे तुमच्याजवळ शिल्लक राहील त्याच्यामध्ये तुम्ही सगळा कुटुंब चालवा, सगळा प्रपंच भागवा, तर तुम्हाला समाधान लाभेल. याप्रमाणे ते म्हणतात म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगी जे, मग उरे जे जे उरतं ते तुम्ही भोगा. आणि ही जी संकल्पना आहे आधी समर्पणाची आहे आणि मग भोगण्याची आहे. याचा अर्थ असा आहे की आधी त्याग आहे आणि मग भोग आहे. त्यागाच्या अधिष्ठानावर भोगाचं महत्व माऊलींनी सांगितलेले आहे किंवा आपल्या परंपरेने सांगितलेले आहे. आणि म्हणून आपल्या उपनिषदामध्ये सुद्धा ईशावास्य उपनिषदाचा प्रारंभच ईशा म्हणतात, ईशावास्य मिदं सर्वम यत् किंचित जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुंजीथाः मा कृतः कस्यचित् धनम. या ठिकाणी ईशावास्य उपनिषदकारांनी ईशावास्य मिदं सर्वम या संपूर्ण विश्वावर भगवंताचं पांघरूण आहे, भगवंताचा आधार सगळ्या विश्वाला आहे, या सगळ्या जगावर विश्वावर ईशावास्य मिदं सर्वम भगवंताचं पांघरूण आहे. भगवंतानी या संपूर्ण विश्वाला आपल्या कवेत घेतलेलं आहे आणि संरक्षित केलेलं आहे. यत् किंचित जगत्यां जगत आणि तेन त्यक्तेन भुंजीथाः. आपण भोगायचा या ठिकाणी निषेध कधीच केलेला नाहीये, भोग भोगायला सांगितलाय, पण तो भोग त्यागाच्या आधारावर, त्यागाच्या अधिष्ठानावर भोग सांगितलाय. त्यक्तेन भुंजीथाः, आधी त्यक्तेन, आधी त्याग करा आणि मग उरेल ते भोगा. आधी त्याग आहे आणि मग भोग आहे, आधी समर्पण आहे आणि मग स्वात्मार्पण आहे, आधी समर्पणाचा विचार आहे आणि मग स्वतःच्या स्वार्थाचा विचार आहे. म्हणून म्हणून तो स्वार्थ स्वार्थ ठरत नाही, तो परमार्थच ठरतो. आपण म्हणतो ना, एकनाथ महाराजांचा जो प्रपंच होता, एकनाथ महाराजांनी जो संसार केला तो संसार नव्हता, तर तो परमार्थ होता. का, कशामुळं? तर संसार हा परमार्थाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी केला, परमार्थाचा आधार त्याला होता, परमार्थाच्या बेसवर संसाराची इमारत उभी राहिलेली होती. म्हणून ते म्हणतात की आधी परमार्थ आहे आणि मग स्वार्थ आहे. म्हणून आधी त्याग आहे आणि त्यागाच्या आधारावर भोग आहे, त्यागाच्या अधिष्ठानावर भोग आहे. असा जर भोग असेल तर तो बाधक ठरत नाही. हा मुद्दा आहे. हा मुद्दा आपण लक्षात घेतला म्हणजे संपूर्ण भारतीय संस्कृतीचं मर्म आपल्या लक्षात येईल की आधी त्याग आहे आणि त्यागाच्या आधारावर भोग आहे. असा भोग असेल तर मग मात्र तो बाधक ठरत नाही. त्याचं कारण आपल्याला या ठिकाणी येईल, लक्षात येईल की या स्वधर्माचं महत्व सांगत असताना जे देहचे आपण पे मानिती आणि विषयाते भोग्य म्हणती, ज्या परतेन स्मृती आणि काही, हे यज्ञोपकरण सकळ नेणता सर्व वरळ, अहंबुद्धी केवळ भोगू पाहती, इंद्रिय रुची सारिखे करविती पाक निके, ते पापिये पातके सेवती जाण. म्हणून इंद्रियाच्या प्रीतीसाठी तुम्ही स्वयंपाक करू नका, माऊली म्हणतात. आता मुद्दा असा आहे की स्वयंपाक तर आपण जेवणासाठीच करतो, खाण्यासाठीच करतो, हो, पण त्याचा उद्देश देवासाठी ठेवा. देवाला नैवेद्य दाखवा, देवाला नैवेद्य द्या आणि मग घ्या. देव काही सगळा तुमचा नैवेद्य खात नाही, परंतु तुमची भावना समर्पणाची असली पाहिजे. म्हणून नैवेद्यासाठी करा. तुम्हाला आवडते ना, शिरा करायला आवडतो, भजे खायला आवडतात, त्याचप्रमाणे वेगवेगळे रुचकर पदार्थ करायला आवडतात, पंचपक्वान्न आवडतात, ठीक आहे, ते आधी देवासाठी द्या आणि मग तुम्ही घ्या. याला म्हणतात आधी समर्पण आहे आणि मग स्व स्वतःच्या जीवनासाठी त्याचं स्वीकरण आहे. म्हणून ते म्हणतात की आधी आपण देवासाठी तुम्ही मिळवा, देवासाठी करा. आणि म्हणून नैवेद्य आपण दाखवतो तो याच्या मागे भूमिका ही आहे. माऊली म्हणतात इंद्रिय रुचीसारखे करविती पाक निके. इंद्रियाच्या प्रीतीसाठी तुम्ही स्वयंपाक करू नका. लोक इंद्रियाच्या प्रीतीसाठी स्वयंपाक करतात आणि ते पापिये पातकी सेवती जाणं. ते जेवण जेवत नाहीत माऊली म्हणतात, ते पापच खातात. जे स्वतःच्या इंद्रिय प्रीतीसाठी स्वयंपाक करतात, स्वतःच्या पोटापुरता स्वयंपाक करतात, ते पाप पाप खातात. पाप, ते पाक खात नाहीत, ते पाप खातात. म्हणून हे संपत्ती जात आघावे, हवन द्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञ अर्पावे आदी पुरुषी. या ठिकाणी देवासाठी आधी कुठल्याही गोष्टी देवासाठी करा. स्वयंपाक करायचा तोही देवासाठी करा. आणि म्हणून याला आपण साध्या दोन गोष्टी लक्षात घ्या की आपण जेव्हा प्रसाद शब्द वापरतो की प्रसादाला या, प्रसाद शब्द कोणासाठी वापरतो, कशासाठी वापरतो? जेव्हा आपण देवाप्रीत्यर्थ एखादी गोष्ट केलेली असते, स्वयंपाक केलेला असतो देवाप्रीत्यर्थ, मग तो सप्ताहाच्या निमित्ताने असो, तो भागवत समाप्तीच्या निमित्ताने असो, तो आणखी सत्यनारायणाच्या निमित्ताने असो, आपण स्वयंपाक केलेला असतो. मग आपण लोकांना प्रसादाला बोलवतो. हा प्रसाद आहे आणि म्हणून प्रसाद ही संकल्पना आहे. ते अन्नच आहे पण तो प्रसाद आहे. त्याचप्रमाणे आपण अन्न असलं तरी त्याला आपण प्रसाद म्हणतो. हॉटेलमधल्या अन्नाला प्रसाद म्हणता येईल का हो? अहो कसं म्हणता येईल? कारण हॉटेलमधलं अन्न हे मुळातच अपवित्र पद्धतीने तयार केलेलं आणि केवळ पोटासाठी तयार केलेलं असतं आणि म्हणून त्याला प्रसाद म्हणता येत नाही. प्रसाद ही संकल्पना आपण लक्षात घेतली तर आपल्या दररोजचं जीवन, दररोजचं अन्न सुद्धा प्रसाद होऊ शकतं जेव्हा आपण ते भगवंता प्रीत्यर्थ समर्पित करू तेव्हा. म्हणून निर्माल्य ही संकल्पना बघा. एखादं फूल आहे, झाडावरतीच ते सुकून गेलं तर त्याला निर्माल्य म्हणत नाहीत आपण, ते सुकून गेलं म्हणतो. पण देवाला वाहिलेलं फूल जर सुकून गेलं असेल तर त्याला आपण निर्माल्य म्हणतो. का? ते समर्पित कोणाला झालंय हे महत्वाचं आहे, कोणाच्या उद्देशाने केलंय हे महत्वाचं आहे. मला हे सांगायचंय की आपल्या कायद्यामध्ये सुद्धा उद्देशाला महत्व दिलं जातं. जेव्हा एखाद्याला दगड लागतो आणि दगडाने डोकं फुटतं आणि मग तो समोरचा माणूस म्हणतो की नाही, माझा उद्देश तो नव्हता, मी झाडाला दगड मारला आणि तो चुकून त्यांना लागला, माझा उद्देश त्यांना मारण्याचा नव्हता. असं जेव्हा तो स्पष्टीकरण करतो तेव्हा त्याची सुटका होते. का बरं? ते म्हणतात अहो उद्देश महत्वाचा आहे, म्हणून तुम्ही देवाच्या उद्देशाने तुमचा जीवन व्यवहार जरी केला तरी तो धर्माचरणच होतो, पण उद्देश देवाचा पाहिजे. म्हणून निर्माल्य त्यालाच म्हणतात जे देवाला समर्पित होतं आणि मग आपण काढून घेतो त्याला निर्माल्य म्हणतात. प्रदक्षिणा आणि चालणं याच्यात काय फरक आहे? प्रदक्षिणे ते चालणंच आहे आणि चालण्यातही चालणंच आहे, क्रिया एकच आहे, दोनच पायाने आपण चालतो. पण प्रदक्षिणा त्याला म्हणतो जी देवाप्रित्यर्थ घातली जाते, त्याला चालणं म्हणत नाही. म्हणून आपण जर देवाप्रित्यर्थ आपले सगळे जीवन व्यवहार केले तर ते प्रसादाच्या, त्याचप्रमाणे या प्रदक्षिणेच्या आणि निर्माल्याच्या पातळीवर होतात. म्हणून आपण नेहमीची चालणे, आपण जे चालत असतो ते जर ईश्वराप्रित्यर्थ चालत गेलो तर ती पायाचे चालणे नेहमी प्रदक्षिणा, वाचेचे बोलणे सकळ स्तुती, असं जनी जनार्दन स्वामी यांनी एका पदामध्ये म्हटलंय. तेव्हा आपण जर भगवंताच्या प्रित्यर्थ आपलं बोलणं करत असू तर तो वाघ यज्ञ आहे, तो देखील यज्ञच आहे. आपण जे ज्ञानेश्वरीबद्दल बोलतो तो यज्ञच आहे, कारण आपण ईश्वरा प्रित्यर्थ काही एक आपलं मनोगत प्रगट करतो. म्हणून साधे अन्न प्रसादामध्ये कसं परिवर्तित होतं, साधं फूल निर्माल्यामध्ये कसं परिवर्तित होतं आणि साधं चालणं प्रदक्षिणेमध्ये कसं परिवर्तित होतं, त्याच्या मागे उद्देश जर भगवंताचा असेल तर आपोआपच आपलं जीवन सुद्धा या अर्थाने सफल होतं, असं माऊलीचा बोलण्याचा इत्यर्थ आहे. उरलेला भाग आपण उद्याच्या चिंतनात बघू. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.